नमस्कार मित्रांनो, राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर येत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाची एक महत्त्वाची बैठक पार पडली आहे. सविस्तर माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान राज्य सरकारने त्रिभाषा सूत्राचे दोन्ही जी आर रद्द केल्यानंतर आयोजित करण्यात आलेल्या विजयी मेळाव्यात तब्बल वीस वर्षानंतर मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे दोन्ही ठाकरे बंधू एकाच व्यासपीठावर आल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाची युती होऊ शकते अशी चर्चा सुरू झाली होती. त्यानंतर राज ठाकरे यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर तर या चर्चेनं चांगलाच जोर पकडला. आता राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांना फोन करून गणेश उत्सवाचं देखील निमंत्रण दिलं आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. दरम्यान त्यापूर्वी बेस्ट मतपेढीच्या निवडणुकीमध्ये शिवसेना ठाकरे गट आणि मनसेने युती केल्याचं पाहायला मिळालं. ही निवडणूक मनसे आणि शिवसेना ठाकरे गटानं युतीमध्ये लढवली, मात्र या निवडणुकीमध्ये त्यांना मोठा पराभवाचा धक्का बसला. एवढंच नाही तर आता नाशिकमधून मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे मालेगावात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची एक महत्त्वाची बैठक पार पडली. मनपा, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून झालेल्या या बैठकीत हे दोन्ही पक्ष पहिल्यांदाच एकत्र आले असून आगामी निवडणुका एकत्र लढविण्याचे संकेत या बैठकीतून मिळाले आहे. दरम्यान शिवसेना ठाकरे गट आणि मनसेच्या स्थानिक पातळीवरील संघटनांमध्ये उत्साह दिसून येत आहे. मालेगावमध्ये आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पहिल्यांदाच मनसे आणि शिवसेना ठाकरे गटामध्ये बैठक पार पडली आहे. मालेगावच्या महापालिका निवडणुकीत या नव्या समीकरणामुळे मोठा बदल होऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जात आहे. या बैठकीला मनसे व शिवसेना ठाकरे गटातील प्रमुख पदाधिकारी तसेच स्थानिक नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेना ठाकरे गट आणि मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या या बैठकीनंतर राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.